केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार यांनी महायुतीच्या नेत्यांवर जोरदार टीका केली. अतिरेकी आंदोलनामुळे मुंबईतल्या गिरण्या बंद पडल्या, आता ऊसाचा धंदा उद्ध्वस्त करण्यासाठी कोणी कॉन्ट्रॅक्ट घेतला असेल तर ते योग्य नाही, अशा शब्दात शरद पवार यांनी जोरदार टीका राजू शेट्टींचं नाव न घेता केली. काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यातल्या जागा वाटपावर सुद्धा त्यांनी भाष्य केलंय. प्रफुल्ल पटेलांनी काँग्रेसला कोणतंही अल्टिमेटम दिलेलं नाही असं सुद्धा शरद पवार यांनी स्पष्ट केलं.
त्यांना समज किती या प्रश्नाची आहे, त्यांना देशाचं चित्र किती समजतं, या सगळे प्रश्न निर्माण होतात. एकेकाळी मुंबई शहर देशातलं कापड उत्पादनाचं एक नंबरचं केंद्र होतं. एकशे वीस कापड गिरण्या मुंबईमध्ये होत्या. अतिरेकी नेतृत्व लागलं, कारखाने बंद केले. आज मुंबईमधल्या एकशे वीसपैकी चार ते पाच कारखाने चालू आहेत, गिरण्या चालू आहेत. साखर कारखानदारी ही महाराष्ट्रातली तितकीच महत्त्वाची कारखानदारी आहे, ग्रामीण भागाला न्याय देणारी, ती या पद्धतीने उद्ध्वस्त करण्याच्या संबंधीचा कोणी काही कॉन्ट्रॅक्ट घेतला असेल तर त्याचे परिणाम काय होतील हे महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेवर आणि शेतकऱ्यांच्या भवितव्यावर याची नोंद ही आपल्याला घ्यावी लागेल. सगळ्या देशामध्ये भारतामध्ये टोल दिला जातो. टोल न घेण्याची भूमिका कुठल्याही सरकारला घेता येते. टोल वसूल करण्याचा कालावधी संपल्यानंतर सुद्धा काही ठिकाणी टोल वसूल केला जातो. हे जर असेल तर ते योग्य नाही. अशा ठिकाणी टोल वसुलीची आवश्यकता नाही. राजकारणात जर तर नसतं, निर्णय घ्यायचे असतात. आणि आणि त्यांनी जे सांगितलं त्यांनी सांगितलं की हा विलंब होतो हे योग्य नाही. याचा अर्थ अल्टिमेटम अल्टिमेटम हे हेडिंग तुम्ही टाकलेलं आहे. त्यांच्या भाषणात कुठं अल्टिमेटम शब्द नव्हता. त्यांनी एवढं सांगितलं की आपल्या दोघांच्या हिताचं नाही विलंब लावणं, हे निर्णय लवकर झाले पाहिजे.
सातारा लोकसभा मतदारसंघाच्या